जर तुम्ही पेन्शनधारक असाल किंवा तुमच्या घरात कोणी पेन्शन घेत असेल, तर ही माहिती शेवटपर्यंत नक्की वाचा आणि इतरांनाही शेअर करा. आज सकाळी देशभरातील लाखो पेन्शनधारकांच्या मोबाईलवर एक महत्त्वाची बातमी आली आणि अनेक वर्षांची प्रतीक्षा एका क्षणात आशेच्या किरणात बदलली. आयुष्याची वीस ते तीस वर्षे प्रामाणिक सेवा करून निवृत्त झालेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी हा क्षण खूप महत्त्वाचा ठरतो आहे, कारण सरकारनं केवळ पेन्शन वाढीची घोषणा केलेली नाही, तर ही वाढ नेमकी कधीपासून लागू होणार आहे याची स्पष्ट तारीखही जाहीर केली आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पेन्शनमध्ये मोठा बदल होणार असून या निर्णयाचा थेट फायदा लाखो कुटुंबांना होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पेन्शनधारक एकाच समस्येला सामोरे जात होते. महागाई सातत्यानं वाढत होती, औषधांचे दर वाढले, डॉक्टरांची फी वाढली, तपासण्या, प्रवास, किराणा आणि भाजीपाल्याचा खर्च दिवसेंदिवस वाढत गेला. मात्र या सगळ्या वाढीच्या तुलनेत पेन्शन मात्र तशीच स्थिर राहिली. अनेकांनी अर्ज केले, निवेदनं दिली, आंदोलनं केली, तरीही ठोस निर्णय होत नव्हता. त्यामुळे अनेक घरांमध्ये पेन्शन ही सन्मानानं जगण्यासाठी अपुरी पडत होती. हीच गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन सरकारनं अखेर मोठा निर्णय घेतला आहे. अलीकडे झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत पेन्शनधारकांसाठी काही दूरगामी आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आले. राज्य आणि देशातील कोट्यावधी पेन्शनधारक अनेक वर्षांपासून ज्या मागण्या करत होते, त्या मागण्यांवर आता ठोस निर्णय झालेला आहे. आधी आर्थिक मर्यादांमुळे हे निर्णय रखडले होते, मात्र आता उपलब्ध निधी आणि बदललेल्या परिस्थितीमुळे पेन्शन योजनांमध्ये सुधारणा करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की हा निर्णय फक्त तात्पुरता दिलासा देण्यासाठी नाही, तर ज्येष्ठ नागरिकांचं आयुष्य अधिक सुरक्षित, स्थिर आणि सन्मानजनक करण्यासाठी आहे. त्यामुळेच ही पेन्शन वाढ नियोजनबद्ध पद्धतीनं आणि टप्प्याटप्प्यानं लागू केली जाणार आहे. या निर्णयातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वयानुसार पेन्शन वाढ. वय वाढत जाते तसे आरोग्याचा खर्च वाढतो, औषधांची गरज वाढते आणि दैनंदिन खर्चही अधिक होतो. हे वास्तव लक्षात घेऊन सरकारनं पहिल्यांदाच वयानुसार पेन्शन वाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे साठ वर्षांवरील सर्व पेन्शनधारकांना थेट फायदा होणार आहे. विशेषतः ऐंशी वर्षांवरील अतिवृद्ध नागरिकांना सर्वाधिक दिलासा मिळणार आहे, कारण या वयात उत्पन्नाचे सर्व स्रोत बंद झालेले असतात आणि संपूर्ण जीवन पेन्शनवर अवलंबून असते. त्यामुळे हा निर्णय केवळ आर्थिक नसून सामाजिक न्याय देणारा निर्णय मानला जात आहे. यासोबतच सरकारने आरोग्य खर्चाचा मुद्दाही गांभीर्याने घेतला आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांचे अर्ध्याहून अधिक मासिक उत्पन्न औषधे आणि तपासण्यांवर खर्च होते. ही बाब लक्षात घेऊन एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून विशेष आरोग्य सुविधा लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या सुविधांमुळे अनेक आवश्यक तपासण्या आणि औषधे मोफत किंवा अत्यल्प दरात उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे पेन्शनधारकांच्या मासिक खर्चावरचा ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे.
आजच्या घोषणेमधील आणखी एक संवेदनशील मुद्दा म्हणजे वृद्ध नागरिकांचे कौटुंबिक संरक्षण. अनेक ठिकाणी अशी तक्रार समोर येत होती की काही मुले आपल्या आईवडिलांची जबाबदारी घेत नाहीत. याच पार्श्वभूमीवर सरकारने स्पष्ट केले आहे की पालकांची काळजी घेणे हे मुलांचे कायदेशीर कर्तव्य आहे. जर कोणीही ही जबाबदारी पार पाडली नाही, तर ज्येष्ठ नागरिकांना कायदेशीर संरक्षण दिले जाईल. हा निर्णय अनेक वृद्धांसाठी मोठा मानसिक आधार ठरणार आहे. हे सर्व बदल दोन टप्प्यांमध्ये अंमलात आणले जाणार आहेत. पहिला टप्पा म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणारी वयानुसार पेन्शन वाढ आणि आरोग्य सुविधा. दुसऱ्या टप्प्यात आणखी सुधारणा आणि पुढील निर्णय लागू केले जाणार आहेत. म्हणजेच हा बदल एकदाच होणारा नसून दीर्घकालीन आणि कायमस्वरूपी असणार आहे. हा फक्त सुरुवातीचा भाग आहे. पुढील भागात नेमकी पेन्शन किती वाढणार आहे, कोणत्या वयोगटाला किती फायदा होणार आहे, आरोग्य सुविधा कशा मिळणार आहेत आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून खात्यात कोणते बदल दिसणार आहेत, याची सविस्तर माहिती दिली जाणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही पेन्शन वाढ प्रत्यक्षात किती असणार आहे आणि त्याचा फायदा कोणाला, कधी आणि कसा मिळणार आहे. सरकारने याबाबत कोणतीही संभ्रमाची स्थिती ठेवलेली नाही. एक जानेवारी दोन हजार छब्बीस पासून वाढीव पेन्शन थेट पेन्शनधारकांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जानेवारी महिन्याची पेन्शन वाढीसह मिळेल आणि त्यानंतर प्रत्येक महिन्याला सुधारित रक्कम नियमितपणे खात्यात येत राहील. यासाठी कोणताही नवीन अर्ज करावा लागणार नाही आणि कोणत्याही कार्यालयात फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. वयानुसार पेन्शन वाढीचा निर्णय घेतल्यामुळे वेगवेगळ्या वयोगटांना वेगवेगळा फायदा मिळणार आहे. साठ ते सत्तर वयोगटातील पेन्शनधारकांना एक ठराविक वाढ दिली जाईल. सत्तर ते ऐंशी वयोगटातील नागरिकांना यापेक्षा अधिक वाढ मिळणार आहे, तर ऐंशी वर्षांवरील अतिवृद्ध पेन्शनधारकांना सर्वाधिक वाढ मिळण्याची शक्यता आहे. यामागचा उद्देश स्पष्ट आहे. ज्या वयात खर्च जास्त आणि उत्पन्नाचे पर्याय कमी असतात, त्या वयात जास्त आर्थिक आधार देणे. आरोग्य सुविधांचा प्रत्यक्ष फायदा देखील एक जानेवारी दोन हजार छब्बीस पासून सुरू होणार आहे. रक्त तपासणी, शुगर चाचणी, बीपी, ईसीजी, एक्स रे यांसारख्या आवश्यक तपासण्या मोफत किंवा अत्यल्प दरात उपलब्ध होणार आहेत. तसेच सरकारी मान्यताप्राप्त अनेक औषधही मोफत किंवा सवलतीच्या दरात मिळणार आहेत. यामुळे पेन्शनधारकांचा दरमहा होणारा आरोग्य खर्च मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि आर्थिक ताणही हलका होणार आहे. सरकारने हेही स्पष्ट केले आहे की संपूर्ण प्रक्रिया डिजिटल असणार आहे. जिवंत प्रमाणपत्र, कागदपत्रांची पडताळणी आणि पेन्शन जमा होण्याची प्रक्रिया अधिक सोपी करण्यात येणार आहे. वृद्ध नागरिकांना बँक, तहसील किंवा इतर सरकारी कार्यालयात वारंवार जाण्याची गरज भासणार नाही. अनेक प्रक्रिया घर बसल्या पूर्ण होतील आणि पेन्शन वेळेवर खात्यात जमा होईल. हा बदल केवळ सोयीसाठी नाही, तर ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान आणि वेळ वाचवण्यासाठी आहे. या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मानसिक दिलासा.
अनेक वर्षांपासून अनिश्चिततेत जगणाऱ्या पेन्शनधारकांना आता स्थैर्य मिळणार आहे. महिन्याचा खर्च कसा भागवायचा, औषधांसाठी पैसे कुठून आणायचे, पुढचा महिना कसा जाईल, या चिंता हळूहळू कमी होणार आहेत. ही पेन्शन वाढ केवळ आकड्यांपुरती मर्यादित नसून ती ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात सुरक्षिततेची भावना निर्माण करणारी आहे. सरकारने स्पष्ट संकेत दिले आहेत की ही वाढ फक्त सुरुवात आहे. पुढील काळात वेतन आयोगानंतर आणि इतर सुधारणा लागू झाल्यानंतर पेन्शनमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच दोन हजार सव्वीस पासून सुरू होणारा हा बदल पुढील अनेक वर्षांसाठी पेन्शनधारकांचे भविष्य अधिक मजबूत करणारा ठरणार आहे. पेन्शनधारकांनी सध्या एकच गोष्ट तपासून घ्यावी, ती म्हणजे आधार कार्ड आणि बँक खाते योग्य प्रकारे लिंक आहे का. जर हे दोन्ही लिंक असतील तर उर्वरित सर्व प्रक्रिया आपोआप पूर्ण होणार आहे. कोणताही दलाल, कोणताही अतिरिक्त अर्ज आणि कोणतीही धावपळ आवश्यक नाही. कमी त्रास, थेट लाभ आणि जास्त पारदर्शकता हीच या नव्या व्यवस्थेची ओळख असणार आहे. ही माहिती प्रत्येक पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचणे खूप गरजेचे आहे, कारण अनेक वेळा माहिती अभावी लोक मोठ्या लाभापासून वंचित राहतात. त्यामुळे ही माहिती फक्त स्वतःपुरती मर्यादित न ठेवता इतरांनाही नक्की सांगा.
ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक पेन्शनधारकापर्यंत ही बातमी पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि तुमचे प्रश्न किंवा शंका कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच महत्त्वाच्या सरकारी अपडेट्स, पेन्शन बातम्या आणि योजनांची अचूक माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी पीएम सेवा मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा.